हॅलो नमस्कार, मी गौरी, गौरीज मेजवानीमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण आपल्या किचनमध्ये मस्त अशी एक मटनची रेसिपी बनवणार आहोत. आज आपण बनवणार आहोत मटन लाजवाब. जर तुम्ही एकदा ही रेसिपी तुमच्या घरी बनवली तर घरातले नक्कीच तुम्हाला सारखी सारखी ही रेसिपी बनवायला सांगतील, कारण एवढी टेस्टी रेसिपी लागते ना, खूपच टेस्टी लागते. चला तर मग आता सुरुवात करूया. मटन लाजवाब बनवण्यासाठी एक पाव मटन घेतला आहे, त्याचबरोबर एक टोमॅटो कट करून घेतला आहे, दोन कांदे चिरून घेतले आहेत, एक चमचा आलं लसणाची पेस्ट घेतली आहे आणि इथं मी एक पाव मटण घेतला आहे. अशा पद्धतीचं मटण घ्यायचं आहे. हे मटण स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता कुकरमध्ये आपल्याला दोन ते तीन चमचे तेल घ्यायचे आहे. तेल चांगलं गरम झालं की त्याच्यामध्ये कांदा टाकायचा आहे आणि कांदा व्यवस्थित आपल्याला हा परतवून घ्यायचा आहे. दोन ते तीन मिनिट हा कांदा व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे आपल्याला. कांदा व्यवस्थित परतला गेला की त्याच्यामध्ये एक चमचा जी आलं लसणाची पेस्ट घेतली होती ती टाकायची आहे. पेस्ट टाकल्याबरोबर लगेच टोमॅटोही आपल्याला टाकायचा आहे. आता आपल्याला टोमॅटो व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे. दोन ते तीन मिनिट असाच आपण व्यवस्थित परतवून घेणार आहोत. आता टोमॅटो एकदम व्यवस्थित असा शिजला गेला आहे. आता आपल्याला याच्यामध्ये काय करायचं आहे, जे आपण मटण घेतलं होतं ते टाकायचं आहे. आता मटण टाकल्यानंतर पुन्हा हे व्यवस्थित आपल्याला परतवून घ्यायचं आहे. आता आपल्याला ह्याच्यामध्ये एक पाव चमचा हळद टाकायची आहे आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आता मीठ आणि हळद टाकल्यानंतर पुन्हा हे आपल्याला व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. तीन ते चार मिनिट हे आपल्याला एकसारखं व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. आता चार ते पाच मिनिट झालेले आहे, हे व्यवस्थित परतवलं गेलं आहे. याच्यामध्ये एक ग्लासभर आपल्याला गरम पाणी टाकायचं आहे. आता आपल्याला हे झाकण लावून ह्याला चार ते पाच शिट्ट्या द्यायच्या आहेत, म्हणजे मटण व्यवस्थित शिजलं जाईल. आता एक आपण वाटण बनवून घेणार आहोत. वाटण बनवण्यासाठी पाच ते सहा हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, कोथिंबीर घेतली आहे आणि अर्धा कप दही घेतला आहे. आता दही, कोथिंबीर आणि हिरवी मिरची ह्याचं आपल्याला हे वाटण बनवून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला वाटण बनवून घ्यायचं आहे. आता हे असंच ठेवूया. आता मटण शिजण्यासाठी आपल्याला चार ते पाच शिट्ट्या देऊन कुकरला चांगलं मटण शिजवून घ्यायचं आहे. आता मी इथे कुकरला चार शिट्ट्या दिलेल्या आहेत.
कुकर आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे. आता कुकर थंड होतोय तोपर्यंत आपल्याला एका कढईमध्ये तेल घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये तमालपत्र, एक मोठी वेलची, दालचिनी, पाच ते सात लवंगा, एक चक्री फूल आणि सात आठ मिरे टाकायचे आहेत आणि दोन वेलची टाकायचे आहेत. आता हे सर्व आपल्याला या तेलामध्ये टाकायचं आहे. आता हे सर्व मसाले आपल्याला खडे मसाले तेलामध्ये व्यवस्थित परतवायचे आहेत. ते व्यवस्थित परतवले गेले की त्याच्यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे आणि हा कांदाही व्यवस्थित आपल्याला आता भाजून घ्यायचा आहे. आता तुम्ही बघू शकताय कांद्याचा कलर चेंज झालेला आहे. आता आपल्याला ह्याच्यामध्ये एक चमचा mutton masala टाकायचा आहे, एक चमचा गरम मसाला टाकायचा आहे आणि तीन चमचे आपल्याला इथं धने जिरे पूड टाकायचे आहे. एक चमचा लाल तिखट टाकायचा आहे, अर्धा चमचा हळद टाकायची आहे आणि एक चमचा आलं लसणाची पेस्ट टाकायची आहे. मगाशी आपण ज्यावेळी मटण शिजवत होतो त्यावेळी आलं लसणाची पेस्ट टाकली होती आणि आताही आपल्याला थोडी टाकायची आहे. आता हे मसाले करपू नये यासाठी थोडंसं आपल्याला पाणी ओतायचं आहे आणि हा मसाला एकदम व्यवस्थित शिजवून घ्यायचा आहे बारीक गॅसवरती. आता हा मसाला आपल्याला चार ते पाच मिनिट व्यवस्थित शिजवून घ्यायचा आहे. आता हा मसाला व्यवस्थित भाजला जातोय तोपर्यंत आपण कुकरमध्ये जे मटण शिजलं होतं ते बघूया. तर कुकर पूर्णपणे मी इथं थंड करून घेतला आहे. तुम्ही बघू शकताय मटण एकदम व्यवस्थित शिजलं गेलं आहे. आता अशा पद्धतीनं चमच्याच्या साहाय्याने हे व्यवस्थित आपल्याला मॅश करायचं आहे, जेणेकरून त्यातला कांदा आणि जो टोमॅटो टाकला होता त्याची एकदम व्यवस्थित अशी ग्रेव्ही बनून जाईल. ह्या पद्धतीनं आपल्याला मॅश करायचं आहे. तुम्ही बघू शकताय मटण एकदम व्यवस्थित शिजलं गेलं आहे. आता हे मटण आपल्याला जो आपण मसाला बनवून घेतलाय त्यामध्ये टाकायचं आहे. आता मटण टाकल्यानंतर हे व्यवस्थित आपल्याला हलवून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला ह्याच्यामध्ये ह्याला एक उकळी आल्यानंतर ह्याच्यामध्ये जे आपण पेस्ट बनवून घेतलं होती म्हणजे हिरवं वाटण जे बनवून घेतलं होतं ते आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायचं आहे. हे वाटण टाकल्यानंतर व्यवस्थित हलवायचं हे आणि एक उकळी काढून घ्यायची. तर आपलं मटण लाजवाब बनून तयार झालेलं आहे. वरतून हिरवी कोथिंबीर टाकायची आहे.
तर मटण लाजवाब बनून तयार आहे. हे मटण लाजवाब तुम्ही भाकरी किंवा चपाती बरोबर खाऊ शकता, खायला खूप टेस्टी लागते किंवा राईस बरोबरही तुम्ही हे खाऊ शकता. ही रेसिपी तुम्हीही नक्की ट्राय करून बघा आणि कशी झाली हे कमेंट करून मला नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.